JAT शहरातील बाजारपेठेत भोगीसाठी लागणाऱ्या भाज्या खरेदीसाठी महिलांची प्रचंड गर्दी. जत शहरातील मंगळवार पेठेतील बाजारामध्ये आज सकाळपासूनच भोगीच्या खरेदीसाठी भाज्यांची मोठ्या प्रमाणात खरेदी करण्यासाठी अनेक महिलांनी प्रचंड गर्दी केली होती. भाज्यांना मागणी वाढल्याने किरकोळ बाजारात दरात वीस ते पंचवीस टक्क्यांनी वाढ झालेली आहे. भोगी सोमवार दिनांक तेरा रोजी आहे. भोगीसाठी गृहिणीकडून वाल, पापडी, मटार, वांगी, पावटा, गाजर या भाज्यांना मागणी असते. गेल्या आठवड्याच्या तुलनेत भाज्यांच्या दरामध्ये बऱ्यापैकी वाढ झालेली आहे, पण या दरवाढीचा शेतकऱ्याऐवजी व्यापाऱ्यांनाच अधिक फायदा होताना दिसत आहे. जतच्या आठवडा बाजारामध्ये भाजीपाला सध्या विक्रीसाठी मोर मोठ्या प्रमाणात आलेला आहे. कोथिंबीरची पेंडी दोन ते तीन रुपयांना विकावी लागली होती. शेतकऱ्यांच्या पदरात उत्पादन खर्चही पडला नव्हता. मेथीसह अन्य भाज्यांची दर कमी झाले होते, पण सोमवारी भोगी असल्यामुळे भाजीपाल्यांचे दर अचानक वाढलेले आहेत. शनिवारी जतमधील काही ठिकाणी बाजारामध्ये सर्वत्र भाजीपाल्याचे दर मोठ्या प्रमाणात कडाडले होते. मात्र आता भोगीसाठी चांगला दर मिळत असल्याने अनेक शेतकऱ्यासह व्यापाऱ्यामधूनही सध्या आनंद व्यक्त होताना दिसत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.